नमस्कार, बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. तरी सर्वांना या ठिकाणी जे आहे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या एका महिन्यापासून जे आहे सोयाबीनचे बाजारभाव जे आहे पुन्हा एकदा 5000च्या खाली आलेले आहे. अशी अपेक्षा होती की बाजारभाव जे आहे 5000 5500च्या पुढे जातील, मात्र सध्या बाजारभाव जे आहे तुम्ही बघू शकता अकोला या बाजार समितीमध्ये 4806 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4560 रुपये मार्केट या ठिकाणी आहे. म्हणजे एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर जे मार्केट या ठिकाणी खूपच कमी आहे. मात्र आता पुढच्या बाजार समिती त्या ठिकाणी बघा, हिंगोलीमध्ये कमीत कमी 4225 तर जास्तीत जास्त 4650 रुपये मार्केट आहे. मार्केटचे या ठिकाणी जे आहे बाजारभाव वाढणे अत्यंत गरजेचे आहे, कारण सध्या यातून उत्पादन खर्च निघणे थोडे अशक्य झालेले आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे बाजार कमीत कमी 5500 रुपये झाले तर शेतकऱ्यांना या ठिकाणी जे आहे परवडेल. धन्यवाद सर्वांची व्हिडिओ बघितल्याबद्दल.